Hi hello नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि आपल्या तुळशीच्या लग्नाला झाली, रविवारपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली आहे, तर ती उद्यापर्यंत म्हणजे उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न लावलं जातं.
रविवारपासून
त्याच्यामुळे आम्ही आज ठरवलं, म्हणलं आज आपलं तुळशीचं लग्न लावून घेऊया. तर आता पहा, इथं साहेबांनी ऊस आणून ठेवलाय, ऊसाचा मांडव तयार करावा लागतो तुळशीच्या लग्नाला, तर त्यांनी ऊस आणून ठेवलाय. आता मला तयारी करायची आहे, उशीर तर भरपूर झाला, बाळ घरात असल्यामुळं थोडा उशीर होतोच.
परंतु
तर तुळशीच्या लग्नाची तयारी.
तर चला.
तर पहा आता ही घरातलं आधी सगळं काही आवरून घेतलं, झाडून घेतलं, फरशा पुसल्या, त्यानंतर ते सगळं बाहेरचं धुवून घेतलं, कारण आपल्या घरी आज लग्न होतं आणि लग्न म्हणलं की घरात घाई गडबड आलीच. तसंच पद्धतीने माझं पण घाई गडबड सगळी झालेली होती आणि त्यात आपल्या घरात लहान बाळ असल्यामुळं त्याचं पण बघावं लागतं, बाळाच्या याचं खाणंपिणं पण बघावं लागतं, त्यामुळे जास्तच वेळ जातो. त्यामुळे मला लग्नासाठी थोडा उशीरच झालेला होता, उशिरा सुरुवात केली. आई पण होती मदतीला, तिने स्वयंपाक केला आणि मी मग आमचं इकडचं आवरून सगळं तुळशीचं लग्न लावायची सगळी काही तयारी आम्ही तिघांनी करून घेतली. तिघं म्हणजे बबलू, मी आणि साहेब, आम्ही तिघांनी सगळं काही बाहेरचं उरकवलं. तर पहा आता सगळ्यात आधी मी काय केलं, उंबरा साफ करून घेतला, त्यानंतर मस्त अशी दारात रांगोळी काढून घेतली. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलाही कार्यक्रम असला, काही असलं तरी रांगोळीशिवाय ते पूर्णच होऊ शकत नाही. आपल्याकडे एवढं महत्व आहे रांगोळीचं. आणि विशेष म्हणजे आपण जर तो रोज दारात रांगोळी काढली तर आपली सतत त्या रांगोळीकडे नजर जात असते आणि आपल्याला प्रसन्न वाटत असतं. म्हणजे आपल्या मनामध्ये जेवढी निगेटिव्हिटी असते ती सगळी पायी निघून जाते. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्या दारात रांगोळी असली की येणारा माणूस किंवा कुणी असो, त्याच्यामध्ये किती जरी निगेटिव्हिटी असली आणि ती रांगोळी जर त्याने पाहिली तर त्याच्यातली निगेटिव्हिटी निघून जाते आणि तो आपल्या घरामध्ये स्वच्छ मनाने प्रवेश करत असतो. म्हणजे बाहेरून येणारी निगेटिव्हिटी आपल्या घरात कधीच येत नाही जर आपल्या दारात रांगोळी असेल तर. त्यासाठी आपण रोज सकाळी थोडी का होईना आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढायलाच पाहिजे. सकाळच्या पारी सगळ्यांनाच घाई गडबड असते, सगळ्यांनाच उशीर होत असतो, कारण बाहेर जाणारी माणसं असतात, घरातलं काही आवरायचं असतं, बाहेर जाणाऱ्यांचं आवरून द्यायचं असतं. परंतु त्यातली त्यात आपण सकाळी 5 मिनिट रांगोळीसाठी काढायलाच पाहिजेत. त्याने काय होतं, दिवसभर आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि आपल्या घरात जी निगेटिव्हिटी प्रवेश करते ती पण करत नाही. तर आता मी बाहेरच आवरत होते, पहा आई करते स्वयंपाक. आज स्वयंपाकामध्ये आम्ही साधे आणि सिंपल शेंगोळे बनवलेले होते. तिच्या हातचे शेंगोळे खायला खरंच खूप भारी लागतात, त्यामुळे तिला म्हणलं आज तेवढं तू कर. आणि शेंगोळे म्हणजे तिच्या हातची स्पेशालिटी आहे. खायला तिने किती पटकन केले तरी खायला अतिशय चवदार लागतात. तुम्ही मागच्या व्हिडिओ मध्ये पाहिलं असेल का ती जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा मी तिच्याकडून ते करून घेत असते.
तर पहा छान अशी दारात मी रांगोळी काढली. त्यानंतर तुळशीच्या ओट्यावर पण सगळीकडे रांगोळी काढून घेतली. काही फुलांची काढली, काही रांगोळी काढली. खूप सुंदर वाटत होतं. आणि भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे काही जास्त मोठी रांगोळी मी काढत बसले नाही, कारण तुळशीचं लग्न पण वेळेत लावायला पाहिजे होतं. तर पहा आता इथं मी काय केलं, एक कुंडी घेतली, कुंडी खाली एक डबा ठेवलाय आणि त्यावर कुंडी ठेवली तुळशीची. आता त्यावर मला साडी नेसवायची होती. मस्त अशी साडी नेसून घेतली. साडी नेसवायला पण मी एकटीच असल्यामुळे जशी येईल तशी नेसवली, पण छान आली होती साडी नेसवता. मस्त असा तुळशी मातेचा साज शृंगार मी करून घेतला. तर पहा आता आई आणि बबलू मला अशी मदत करत होते. आम्हाला लावायचे होते दिवे. तुळशीचं लग्न म्हणजे दिवाळीचाच एक भाग आहे. पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न चालू असतो तोपर्यंत आपली दिवाळी चालू असती, भाऊबीज चालू असती. पौर्णिमा एकदा झाली की ते मग आपल्या dipavli संपती असं म्हणतात. आणि हे 15 दिवस आपल्याला रोज दिवे लावायचे असतात, पण एवढे दिवे आपण लावू शकत नाहीत. म्हणून काय केलं, आज तुळशीच्या लग्नाच्या दिवशी पण भरपूर काही दिवे लावून घेतले मी. आणि आता उद्या म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमाला एक आपल्याला सगळे दिवे लावून घ्यायचे आणि पौर्णिमा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने दीपावलीची सांगता होते. तुळशीला साडी नेसून घेतली, त्यानंतर सगळे काही दिवे पेटवून घेतले, कारण आता आपल्याला पूजेला बसायचं होतं. आणि प्रदोषकाळ पण झालेला होता. तर पहा मस्त अशी तुळशीच्या ओट्यावरती सगळीकडून मी दिवे लावून घेतले, जिथे जिथे रांगोळी काढली तिथे. त्यानंतर दारासमोर रांगोळी काढली तिथे, परत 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 उंबऱ्यात पुढं, असं घर मस्त उजळून टाकलं होतं दिव्यांनी. त्यानंतर घरात आतमध्ये पण दिवे लावलेले होते, सगळ्या रूम मध्ये पण त्या लावल्या होत्या, कारण तेलाचा दिवा जेवढा आपण जाळू तेवढं चांगलं असतं. एवढे सगळे दिवे लावल्यानंतर इतकं सुंदर वाटत होतं ना, असं वाटायचं की हे सगळं असं रोज करायला पाहिजे, परंतु तेवढा वेळ नसतो आपल्याकडं, आपले रोजची कामं असतात. त्याच्यामुळं जे काही सण साजरे करायचे ते अशा पद्धतीने आनंदाने केले तर छान वाटतं. मस्त असे सगळे दिवे लावून घेतले. आता मला करायची होती पूजा. पूजेचं सगळं साहित्य मी बाहेर घेतलं. सगळी पूजा होऊस तर मी काही जास्त दिवे लावले नाही, तिथं फक्त दोन माझ्या छोट्या समया आहेत त्या घेतल्या होत्या, त्याच लावल्या. आणि पूजा झाल्यानंतर मग मी इथं सगळे काही दिवे लावून घेतले, कारण आपल्याला पूजा करायची असते आणि आपला जर हात लागला तर हाताला भाजू पण शकतं, त्याच्यामुळे दिवे जास्त नाही लावले इथं. इथं पूजेची सगळी काही तयारी करून घेतली. त्यानंतर जे साहेबांनी ऊस आणले होते ते आम्ही ऊसाचा मांडव तयार केला. 4 कोपऱ्यावर 4 ऊस मांडून घेतले आणि एक मामा म्हणून तुळशीच्या पाठीमागे उभा केला. असे आपल्याला तुळशीच्या लग्नाला 5 ऊस लागत असतात. पाठीमागे ऊस उभा करायला काहीच नव्हतं. आम्ही काय केलं, एका ग्लासमध्ये थोडेसे गहू भरून घेतले आणि त्यामध्ये ऊस खोसून दिला. ऊस बरोबर पाठीमागे उभा राहिला. आणि मी आता बसले होते पूजेला.
आणि बबलू ना जे काही लागत ते सगळं काही माझ्या हाताखाली देत होता, कारण आता एकदा पूजेला बसलं की मला उठता येणार नाही, मग तोच करत होता सगळं काही. तर पहा इथे मी प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेतले, त्यामध्ये हळदी कुंकू घालून घ्यायचं आणि आपल्या अक्षता तयार करायच्या. लग्न म्हणलं की अक्षता आल्याच. तर आता थोडंसं पाणी घालून मी सगळ्या मस्त अशा अक्षता तयार करून घेतल्या. अक्षता करते मी, त्यावरून मला एक आठवण आली. आपण हे जे काही तुळशीचं लग्न लावतो, तुळशीवर अक्षता टाकतो, लग्न बाळकृष्णावर अक्षता टाकतो, ह्या अक्षता दुसऱ्या दिवशी गोळा करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या घरात जे कोणी बिन लग्नाचे मुलं मुली असतील त्यांचं लवकर लग्न जमण्यात मदत होते असं गुरुमाऊली सांगतात. तर आता हा प्रयोग मी जसं तुळशीचं लग्न लावायला लागले तसं मी हा प्रयोग करत असते. तर आता तुम्ही पाहिलेत माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, तिला बाळ पण झालंय, आता आहे मुलगा. तर हा उपाय मी करणार आहे दुसऱ्या दिवशी, म्हणजे बुधवारी नाही केला तरी गुरुवारी मी नक्कीच हा उपाय करणार आहे.
तुम्ही पण हा उपाय नक्की करून पहा, खूप मदत होते आणि खूप फरक पडतो.
त्याच्यावरती अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या जर आपण केल्या तर आपल्या आयुष्यात पण भरपूर फरक पडत असतो. तर आता इथे मी पूजा करून घेतेय. आता कधी आणि कोणतीही पूजा करायची म्हणलं तरी आपल्याला गणपती बाप्पाची आपल्या सगळ्यात आधी पूजा करावी लागते आणि त्यानंतरच आपल्या पूजेला सुरुवात होते. सगळ्यात आधी आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्यानंतर आपलं तन मन शुद्ध होतं. आचमन करायचं म्हणजे 3 वेळा आपल्याला हातावर पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी खाली सोडायचं आहे. आणि तिन्ही वेळेस ओम केशवाय नमा, ओम नारायणाय नमा, ओम माधवाय नमा हे मंत्र म्हणून पाणी खाली सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर दोनदा पाणी घ्यायचं आहे, ओम गोविंदाय नमा, ओम विष्णुवे नमा असं म्हणायचं आणि ते पाणी प्राशन करायचं. आणि त्यानंतर देवी देवतांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला आधी संकल्प सोडायचा आणि मगच पूजेला सुरुवात करायची. आता संकल्प कसा सोडायचा हे तर माझ्या चॅनलवर आहे, त्याच पद्धतीने आपल्याला इथं पण संकल्प सोडायचा आहे. हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावर थोडेसे तांदूळ घ्यायचे, एक फुल टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि आपलं नाव सांगून आपल्याला मनाची काही इच्छा आहे ती म्हणायची आणि मी ही सेवा कशासाठी करत आहे हे म्हणून आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं म्हणून पाणी खाली सोडून द्यायचं आहे.
महागणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. गणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः.
नैवेद्य आवाहन करोमी. ओम श्री विष्णवे नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. ओम विष्णवे नमः. स्थानीय समर्पयामि. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. नमः. ओम विष्णवे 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 नमः. पुण्यार्थे ऋतुकालस्य पुष्पं समर्पयामि.
गणपती बाप्पाला अभिषेक घालून घेतला. त्यानंतर बाळकृष्णांना पण अभिषेक घालून घेतला आणि तुळशी मातेची पण पूजा करून घेतली.
ओम भर्गो देवस्य धीमहि
तुळशी मातेला पूजा करताना थोडंसं पाणी शिंपडलं आणि त्यानंतर मग सगळी पंचोपचार पूजा करून घेतली.
भर्गो देवस्य
अभिषेक करताना आपल्याला स्त्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणायचं आहे.
नैवेद्यं समर्पयामि.
आता इथं माझी पूजा होतीये तोपर्यंत आपण तुळशी विवाह याविषयी थोडीशी माहिती बघूया. तुळशी विवाह म्हणजे विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा
कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा काळ मानला जातो. एकादशी ते पौर्णिमेपर्यंत ह्या 5 दिवसात आपल्याला हा विवाह लावायचा असतो. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूंच्या या जागृतीचा जो उत्सव असतो त्याला प्रबोध असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एक तंत्राने करण्याची रूढी आणि परंपरा आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह केला जातो. भगवान विष्णू हे कार्तिक महिन्यातील देवशयनी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीची लग्न लावतात. भगवान विष्णूंना तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. आपल्या अंगणामध्ये तुळस आणि तुळशी वृंदावन असे असते. आपल्या घराभोवताली पण भरपूर काही तुळशी असतात, पण आपण त्यांना उपटत नाहीत, कारण तुळशीपासून भरपूर फायदे आपल्याला मिळत असतात. तसं तर तुळशी विवाह हा द्वादशीलाच लावला गेला पाहिजे, परंतु काही कारणांनी आपल्याला त्याच दिवशी लावणं शक्य होत नाही, म्हणून एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत हा विवाह लावला जातो. तुळशी विवाह हा एक मोठे व्रत मानले गेलेले आहे. हे व्रत केल्याने म्हणजेच जो कोणी आपल्या घरात समोरील तुळशीचं लग्न लावतो त्याला कन्यादानाचं फळ प्राप्त होत असतं. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे कन्यादान हे किती मोठं दान आहे, तेवढं फळ आपल्याला ते मिळत असतं. तुलसी ही आपल्या घरातील कन्या मानूनच आपण तिचं कन्यादान करायचं असतं आणि ते फळ आपल्याला मिळत असतं. आजच्या नैवेद्यामध्ये आपल्याला बोर, चिंच, आवळा ही फळं घ्यायची असतात. याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. लग्न लावताना आपल्याला तुळशी मातेला पण हळद लावायची असते आणि बाळकृष्णाला पण हळद लावायची असते आणि दोघांनाही नवीन वस्त्र घालायचे असतात. आता तुम्ही पाहिलंच, आपण ऊसाचा मांडव दिलेला आहे. हाच मांडव तुळशी मातेला लागत असतो. 5 ऊस घ्यायचे, चारी कोपऱ्यात 4 लावायचे आणि त्यानंतर एक मामा म्हणून तुळशीच्या पाठीमागे उभा करायचा असतो. आणि त्यानंतर मधोमध आंतरपाठ धरून आपल्याला मंगलाष्टक म्हणायचे असतात. मंगलाष्टक झाल्यानंतर जसं आपण आपल्या लग्नामध्ये कन्यादान करतो तसं कन्यादान करायचं. नंतर मंत्रपुष्पांजली घ्यायची, आरती करायची आणि सगळ्यांना प्रसाद देऊन व्रताची सांगता करायची. यामागे एक कथा आहे. कांची नगरीत कनक नावाचा राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचे नाव किशोरी होते. तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितले, जो तिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून तो मरेल. एका ब्राह्मणाने किशोरीला द्वादशाक्षरी विष्णू मंत्र सांगितला. त्या मंत्राचा जप करावा, तुळशीची पूजा व कार्तिक शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा असे व्रत त्यांनी सांगितले व ती त्याप्रमाणे करू लागली.
एकदा एका गंध्याने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला. माळिणीच्या मदतीने स्त्रीवेश घेऊन त्या माळिणीबरोबर तो किशोरीकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे. फुलांची रचना करण्यात तरबेज आहे. तुला देवासाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. गंधी किशोरीकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही किशोरीवर मोहित झाला होता. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितले की तू किशोरीचा नाद सोडून दे, तिच्याशी विवाह करणारा वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्नपाणी वर्ज्य करून मरून जाईन. सूर्याने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितले की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. कनक राजाला हा विवाह मान्य करणे भाग पडले. कार्तिक द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळले. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा. त्याचवेळी मेघगर्जनांसह विजा कडाडल्या. किशोरीही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिचा हात धरला व त्याच क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद यांच्याशी तिचा विवाह झाला. तुळशीव्रताच्या प्रभावाने किशोरीचे वैधव्य टळले. तुलसीव्रत हे एक काम्य व्रत आहे. तुलसी विवाह करणे हा या व्रताचाच भाग मानला जातो. या निमित्ताने कर्त्याला म्हणजेच जो कोणी कर्ता तुळशीचं लग्न लावतो कन्यादानाचे पुण्य लाभत असते. तर पहा, अशी ही तुळशी मातेची कहाणी आहे. मंगलाष्टक वगैरे झाले. आम्हाला कुणाला मंगलाष्टक येत नव्हते, आम्ही फोनमध्येच मंगलाष्टक लावून दिले. मंगलाष्टक झाल्यानंतर आम्ही आरती करून गणपती बाप्पाची, तुळशी मातेची आणि बाळकृष्णाची आरती.
घेतली.
इथं आम्ही 3 आरत्या म्हटलो. नंतर मंत्रपुष्पांजली घेतली.
तर अशा आनंदाच्या वातावरणामध्ये तुळशी विवाह आमचा पार पडला. खूप छान वाटत होतं आणि अगदी प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला जर माझ्या तुळशीचे लग्न आवडलं असेल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला खूप मोटिवेशन मिळत असतं. घरामध्ये बाळ असल्यामुळं हा व्हिडिओ थोडासा घाई गडबडीत झालेला आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्याल. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.